विश्वशांतीचे अग्रदूत महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती बारा मे रोजी सर्वत्र उत्साहात आनंदात साजरी करण्यात आली. तर भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील वरोर येथे बुद्ध विहारात बुद्ध रूपाची स्थापना करण्यात आली. भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त डहाणू तालुक्यातील वरोर येथे बुद्ध विहारात बुद्ध रूपाची स्थापना करण्यात आली. यावेळी कनिष्क निलेश राऊत, सोनू शर्मा, आयु विकास जाधव गुरुजी, आयु रोहित जाधव गुरुजी यांच्यासह ग्रामस्थ भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी गौतम बुद्धांचा जन्मदिवस बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. यावर्षी बारा मे रोजी सोमवारी बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध परंपरेतील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण सर्वत्र आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. हा राजकुमार सिद्धार्थ गौतम यांच्या जन्माचे स्मरण करतो, जे नंतर गौतम बुद्ध म्हणून ओळखले जाऊ लागले आणि त्यांनी बौद्ध धर्माची स्थापना केली. जर बुद्ध या जगात जन्माला आले नसते तर खऱ्या अर्थाने अंधश्रद्धा, रूढी, परंपरा आजही सुरूच राहिल्या असत्या, ज्यामुळे देश लयास गेला असता. जगाला बुद्धाच्या विचाराने प्रेरित केल्याने जगामध्ये शांती आज नांदत आहे. अशा बुद्धांचा जन्म या देशात झाला. आज बुद्धांच्या विचारांची गरज जगाला आहे. युद्ध नको, बुद्ध हवा असं संपूर्ण जग म्हणत आहे, असे यावेळी मार्गदर्शन करत मार्गदर्शन करत असताना निलेश राऊत यांनी याचवेळी सर्वांना गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छाही दिल्या.